शुभांगी एक सुशिक्षित मुलगी होती. तिने तिचे शिक्षण पूर्ण केले व तिचे एका कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झाले व ती एका IT कंपनीमध्ये काम करू लागली. शुभांगीला पगार देखील चांगला होता. आता सगळे काही सेट झाले होते म्हणून घरच्यांनी तिचे लग्न करून दिले. शुभांगी देखील सासरी गेलेली एक गोड तरुणी. लग्नानंतर काही दिवसातच तिला लक्षात आलं की तिचा नवरा अत्यंत रागीट आणि कमालीचा संशयी आहे. सासरचे इतर लोकही तिच्याशी खूप वाईट वागत असत. लग्नानंतरही नोकरी करते हे तिच्या घरच्यांना पटत नव्हते, म्हणून सासू तिला जमेल तसा त्रास देण्याचा प्रयत्न करत होती. शुभांगी सकाळी उठून सगळे आवरून ठेवायची, तरी देखील तिची सासू ऑफिसला निघत्यावेळी मुद्दाम काहीतरी काम काढत असे, जेणेकरून शुभांगीला उशीर होईल. शुभांगीने सगळ्या गोष्टी जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. तिला तिच्या नवऱ्याची जरासुद्धा साथ नव्हती. उलट तो तिच्याशी खूप वाईट वागायचा व तिची कधी विचारपूस देखील तो नीट करायचा नाही. शुभांगीच्या नवऱ्याला अनेक प्रकारचे व्यसने देखील होते. या सर्व गोष्टी तिला नकोशा झाल्या होत्या. अशात घरात नेहमी वाद होत असत. तिने कंटाळून शेवटी घटस्फोटाचा निर्णय घेतला. काही महिन्यातच नवऱ्याने देखील तिच्यासमोर घटस्फोटाची कागदपत्र ठेवली. ती आर्थिकदृष्ट्या सक्षम होती. केस कोर्टात उभी राहिली. त्या काळात ती अर्थात माहेरी राहत होती. सुरुवातीचे काही दिवस सगळं ठीक होतं. आई वडील, भाऊ भाऊजाई तिच्याशी खूप प्रेमाने वागत. तिनं एकटीने वेगळं राहण्याचा प्रस्ताव सगळ्यांनी धुडकावून लावला. पण काही महिन्यांनी हळूहळू सगळ्यांचं वागणं बदलू लागलं. घरात थोडी खुसफुस सुरू झाली. कधी नकळत आईचा स्वर तीव्र होऊ लागला. भाऊजाई पूर्वीसारखी मोकळेपणाने वागत नाहीये, भाऊजाईला आपण इथे राहतो हे सहन होत नाहीये हे जाणवू लागलं. आपल्या इथे नसण्याची सगळ्यांना सवय झाली आहे आणि त्यांची तशी घडी बसली आहे, ज्यात आपण उपरे होतोय की काय अशी शंका शुभांगीला येऊ लागली. आपण घरावर आपला आर्थिक बोजा अजिबात पडू द्यायचा नाही म्हणून ती जाणीवपूर्वक घरात खर्च करत होती. ऑफिसमधून येताना भाज्या, फळं आणि अनेक वस्तू आणत होती. सगळ्यांना काही ना काही भेटवस्तू सारखं आणत असायची. पण पूर्वीचा मोकळा स्वर आता बदलला होता हे तिला ठामपणे जाणवत होतं. असेच एक दिवस सगळे जेवण करत होते. भाऊ बोलता बोलता म्हणाला की मुद्दाम 3 बेडरूमचा फ्लॅट घेतला, कारण आता आम्हाला मुलं होईल, मग त्याला एक खोली लागेल. शुभांगीला जाणवलं की आता इथून निघायची वेळ आलेली आहे. तिनं सरळ सरळ आई बाबांजवळ विषय काढला. आई, मला कल्पना आहे की तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे. पण आता तुम्ही माझी फार काळजी करणं कमी करा. मला ऑफिसजवळ अगदी 10 मिनिटांच्या अंतरावर एक छोटासा फ्लॅट भाड्याने मिळतोय. तसेही इथून ऑफिस खूप दूर पडतं. शिवाय दादा, वहिनी आणि तुम्ही यांची चांगली घडी बसलेली आहे. घराची रचना आणि सोय तुमच्या दृष्टीने तुम्ही करून घेतली आहे. उद्या दादाचं कुटुंब मोठं होईल, त्यांना जागा कमी पडेल. तुम्हाला आता इथे आणखी एक घर मिळेल हक्काचं. कधी तुम्ही तिकडे या, कधी मी येईन. हे प्रेम असंच कायम राहण्यासाठी मला इथून जाऊ द्या. तिचं हे निर्वाणीचं बोलणं ऐकून आई खूप रडली. बाबाही निशब्द झाले. पण शुभांगी तिच्या निर्णयावर ठाम होती. सध्याच्या परिस्थितीत अंतर ठेवून प्रेम टिकवणं जास्त गरजेचं होतं. ती भाड्याच्या फ्लॅटवर शिफ्ट झाली. कुणालाही न दुखवता ती तिच्या माहेरून बाहेर पडली. घरच्यांनी तिला पूर्ण मदत केली. आईचे बाबांचे डोळे सारखे भरत होते. पण बाकी सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला असणार असं तिला वाटत होतं. या सगळ्या काळात तिची बालमैत्रीण निकिता कायम तिच्या सोबतीला होती. निकिता, मला वाटतं की कुठल्याही विवाहित स्त्रीवर लग्न मोडण्याची वेळ येऊच नये. आणि जर तशी वेळ आलीच तर तिनं शक्य होईल तेवढं आत्मनिर्भर व्हावं. आपले जन्मदाते हे आपलेच असतात गं, पण परिस्थिती माणसाला अगतिक करते. मी कायमची इथे राहील की काय ही भीती मला दादा वहिनीच्या नजरेत दिसू लागली होती. आई बाबा म्हणाले की आपण तिघं वेगळे राहू, पण मला ते मान्य नव्हतं. मी आता फ्लॅटवर शिफ्ट झाले तर आता त्यांनी हक्कानं इथं यावं, त्यांचं स्वागत आहे. पण एका छताखाली कायम राहणं नको. लग्न मोडून फार काळ माहेरी राहिलं की ते घरही उसासे टाकू लागतं. जीभ थोडी काटेरी होत जाते. त्यांच्याही नकळत किंवा कदाचित आपल्याला त्यांचे साधे शब्दही काटेरी वाटत असावेत. परिस्थिती वाईट असते, आपली माणसं वाईट नसतात. निकितानं प्रेमानं तिच्या पाठीवर हात ठेवला. तिला तिच्या मैत्रिणीच्या भावना पूर्णपणे कळत होत्या. तिच्या मनात वाक्य घोळत होतं, माणसं वाईट नसतात, परिस्थिती वाईट असते. जन्मापासून वयाच्या एका टप्प्यापर्यंत आईवडिलांचं घर हे मुलीचं घर असतं. जेव्हा तिचं लग्न होतं तेव्हा नवऱ्याचं घर हे तिचं घर आणि वडिलांचं घर माहेर म्हणवलं जातं. खरं तर प्रत्येक मुलगी लग्नानंतर देहानं जरी सासरी गेली तरी मनानं मात्र माहेरीच रेंगाळत असते.
असंख्य आठवणी आणि त्यांच्याशी जुळलेल्या कोमल भावना तिला माहेराशी जोडून ठेवतात. तिच्या सासरी जोपर्यंत सगळं छान छान सुरू असतं तेव्हा माहेरी देखील आनंद आणि समाधान नांदत असतं. लग्नानंतर प्रत्येक तरुणीच्या मनात माहेराविषयी कितीही आत्मीयता, प्रेम असलं तरी एकदा का ती सासरी गेली की ते घर तिचं होतं आणि माहेर कधी तरी येण्याचं ठिकाण होतं.